नमस्कार प्रेक्षकांनो, झी मराठी वाहिनीवरील पारू ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मालिकेमध्ये 7 दिवसात 7 सत्य उघडकीस होणार आहेत आणि असे असताना आता मालिकेतून एका अभिनेत्याची एक्झिट झालेली आपल्याला पाहायला मिळते. काहीच दिवसांपूर्वी या मालिकेतील अनुष्का या पात्राची एक्झिट होणार असल्याची माहिती समोर आली होती. कारण का अनुष्काची भूमिका आता मालिकेमध्ये संपलेली आहे. त्यानंतर आता आणखीनच एका अभिनेत्याची या मालिकेतून एक्झिट झालेली पाहायला मिळणार आहे. हा अभिनेता म्हणजे मालिकेतील हरीश. मित्रांनो, नुकताच या मालिकेचा एक प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये आपण पाहू शकतो की अनुष्का ही हरीशवर आता थेट गोळ्या झाडून त्याची हत्या करणार आहे. हरीशचा खून झाल्याचं पाहून पारू ही प्रचंड रडते आणि या सगळ्या घडामोडींमुळे किर्लोस्करांच्या घरातून अचानक पळून गेलेल्या अनुष्काचा खोटा चेहराही लवकर आईल्यासमोर येणार आहे. त्यामुळेच आता हरीश या पात्राचा खून झाल्याने त्याची या मालिकेतून एक्झिट झालेली आहे. हरीशची भूमिका अभिनेता अतिश मोरे याने साकारली होती. तर तुम्ही पारू या मालिका पाहता का आणि या मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.